देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
बापूराव वऱ्हाडपांडे. नागपूर हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं केंद्रस्थान आणि अशा केंद्रस्थानातील संघकार्य बहुअंगांनी बळकट करण्याचं अत्यंत महत्त्वपूर्ण कार्य केलेले संघप्रचारक म्हणजे बापूराव वऱ्हाडपांडे. संपूर्ण देशभर संघकार्याचा विस्तार करण्याचं श्रेय नागपूरहून निघालेल्या संघप्रचारकांना जातं, परंतु नागपूरमधील संघकार्याला दृढता आणि गतिशीलता देत नवनवीन कार्यकर्त्यांची निर्मिती करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली ती श्री बापू नारायण वऱ्हाडपांडे यांनी. बापूराव यांचा जन्म 16 डिसेंबर 1918 या दिवशी झाला. 1927मध्ये नागपूरच्या उंटखाना शाखेमध्ये त्यांचा संघप्रवेश झाला आणि मग ते संघ जीवन त्यांचं सारं आयुष्य व्यापून राहिलं. गृहस्थी असूनही आणि अध्यापनाच्या पेशामध्ये असूनही त्यांच्या जीवनात सदैव संघकार्याला सर्वोच्च प्राथमिकता राहत असे. एका सामान्य कुटुंबात जन्मलेले बापूराव रसायनशास्त्रामध्ये MSc करून एका महाविद्यालयात प्राध्यापक झाले. ती जबाबदारी पूर्ण न्याय देऊन पार पाडत असतानाच नागपूरमधील संघकार्याचा विस्तार करण्यासाठी ते प्रारंभी सायकलवरून आणि नंतर मोटरसायकलवरून भरपूर प्रवास करत असत.
पहिल्या बंदीच्या काळात भूमिगत राहून त्यांनी सत्याग्रहाचं संचालन केलं. भूमिगत राहिल्याने ते कॉलेजला जाऊ शकत नसत. पोलिसांनी खूप प्रयत्न करून सुद्धा ते सापडू शकले नाहीत. शासनाने त्यांना नोकरीहून काढून तर टाकलं नाही, परंतु संघबंदी उठल्यानंतर मात्र त्यांना कामावर ठेवलं नाही. त्यामुळे काही काळ त्यांचं कुटुंब मोठ्या आर्थिक संकटात सापडलं. परंतु अतिशय धैर्याने कायदेशीर लढा देत त्यांनी पुन्हा ती नोकरी मिळवली. संघबंदी उठल्यानंतर संघाला अनेक प्रकारच्या वादळांना सामोरं जावं लागलं. बापूराव त्यातही अविचल राहून सतत कार्यरत राहिले. 1952 ते 64 पर्यंत ते नागपूरचे सहकार्यवाह आणि नंतर प्रांत संघचालक झाले. अनेक वेळाला नागपूर आणि पुण्याच्या संघशिक्षा वर्गाचे मुख्य शिक्षक म्हणूनही त्यांनी काम पाहिलं. नागपूरच्या संघ कार्यालयाची देखरेख, संघ संस्थापक डॉक्टर हेडगेवार, श्री गुरुजी आणि नंतर बाळासाहेब देवरस यांची निवास व्यवस्था, तसंच केंद्रीय कार्यकारी समितीच्या होणाऱ्या बैठकांच्या व्यवस्था ते पाहत असत. याशिवाय स्मृतिमंदिर निर्माणाचं काम, दरवर्षी होणाऱ्या संघशिक्षा वर्गाची व्यवस्था, सरसंघचालकांच्या उपस्थितीमुळे एक विशेष महत्त्व प्राप्त झालेल्या नागपूरच्या विजयादशमी उत्सवाची व्यवस्था, या सर्व गोष्टीमध्ये बापूराव स्वतः आवर्जून लक्ष देत असत. 1964मध्ये ते मोहता सायन्स कॉलेजचे प्राचार्य झाले. त्यांच्या कार्यकाळात त्यांच्या अनुशासन प्रियतेमुळे कॉलेजला एक विशेष प्रतिष्ठा प्राप्त झाली. निरोगी आणि बलवान शरीरयष्टी लाभलेल्या बापूरावांना कुस्तीचीही आवड होती. आखाड्यामध्ये सराव झालेल्या डावपेचाचं प्रतिबिंब त्यांच्या साऱ्या जीवनात सुद्धा पाहायला मिळतं. 1975च्या आणीबाणी आणि संघबंदीच्या वेळीसुद्धा नोकरी गमावल्यामुळे तो संपूर्ण काळ त्यांचा पगार बंद राहिला. परंतु त्यांनी पुन्हा कायदेशीर लढाई दिली आणि आपले सर्व अधिकार पुन्हा प्राप्त करून घेतले.
प्राध्यापक असल्यामुळे स्वाभाविकच वाचन, स्वतः काहीतरी शिकत राहणं, अध्यापन आणि लेखन करणं याची त्यांना विशेष आवड होती. त्यांनी लेखन, संकलन आणि संपादन केलेल्या 4 पुस्तकांमध्ये संघाचा सारा इतिहास समाविष्ट झालेला आहे. पूजनीय डॉक्टरजींच्या जीवनावर संघनिर्माता के आप्तवचन, श्री गुरुजींच्या पत्रव्यवहारासंबंधी अक्षर प्रतिमा, श्री गुरुजींच्या निधनानंतर प्रकाशित झालेले श्री गुरुजी समग्र दर्शनचे 7 खंड आणि हिंदू जीवनदृष्टी ही पुस्तके त्यांच्या प्रगल्भ वैचारिकतेची निदर्शक आहेत. नागपूरहून प्रकाशित होणाऱ्या दैनिक तरुण भारतमध्ये त्यांचे अनेक लेख लेखमाला स्वरूपात प्रकाशित होत असत. बापूराव सतत सक्रिय असल्यामुळे लोक त्यांना संघाचा चालता फिरता इतिहास पुरुष असंच मानत असत. संघाच्या अगदी प्रारंभ काळातील घटनासुद्धा त्यांच्या व्यवस्थित स्मरणात होत्या. पहिल्या संघबंदीनंतर नागपुरातून प्रचारक म्हणून बाहेर पडणाऱ्या बहुतेक सर्व प्रचारकांना अन्य प्रांतामध्ये पाठवलं जात असे. अशावेळी नागपूरमधील संघकार्याची धुरा सांभाळण्याचं आणि संघकार्य वाढवण्याचं श्रेय बापूरावांनाच जातं. अखेरच्या काळात बापूराव संघाच्या केंद्रीय कार्यकारी मंडळाचे सदस्य होते. 13 नोव्हेंबर 2000 या दिवशी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालं. त्यांची वाणी आणि करणी एकरूप होती. म्हणूनच स्वतः प्रचारक नसून सुद्धा ते अनेक प्रचारकांचे प्रेरणास्त्रोत झाले होते.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.